प्रहारकडून जिल्ह्यात रस्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या व त्यांच्या इतर मागण्या मान्य करा, त्यासाठी प्रहार जनशक्ती पार्टीचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली.
सोयाबीनवरील अळीने वाढवली बळीराजाची चिंता, औषधी फवारणीचा खर्च झाला जास्त. नगदी पीक म्हणून शेतकरी सोयाबीन पिकास प्राधान्य देतात. मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीनवर हिरवी अळीचा प्रादुर्भाव झाला असून उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे.
एआयच्या मदतीने शेतात पिकणार सोनं, शेतकरी करणारा आता स्मार्ट शेती. शासनाने 2024 ते 2019 या वर्षासाठी महाएग्री एआय धोरण जाहीर केले आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना काय होईल तर पेरणी कधी करावी, बी बियाणे कोणते घ्यावे, खताचा वापर कसा करावा हे समजायला मदत होईल. पिंपळगाव रेणुका येथील हिरव्या मिरचीचा दिल्लीसह देशभरात ठसका, दरवाढीने शेतकऱ्याला मिळतोय दिलासा. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई हे गाव आज संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरात हिरव्या मिरचीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध होत आहे. पारंपरिक पिकांना मागे टाकून या भागातील शेतकरी मिरचीची लागवड करून लाखो रुपये कमवत आहे. या बाजारपेठेत रोज 1000 टनाची आवक असून 5 कोटीची उलाढाल दररोज होते. सरकारच्या पैशावर मारला पुरुषांनी डल्ला, पुरुषांनीच मिळवला लाडक्या बहिणीचा लाभ. सरकार आता यांचे पैसे परत घेणार का? लाडकी बहीण योजनेचा लाभ 14,298 पुरुषांनी घेतल्याची आत्तापर्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. 10 महिन्यापासून पुरुषच लाडक्या बहिणींच्या पैशांचे लाभ घेत होते. मात्र आता यांच्याकडून सरकार पैसे परत घेणार की नाही याच्याकडे लोकांचे लक्ष लागून राहिले आहे.
वरुण राजा सर्वत्र बरसला, पिकांना दिले जीवदान. जालना जिल्ह्यात सर्वच भागात शुक्रवारपासून पावसाला सुरुवात झाली असून खरीपातील पिकांना जीवदान मिळाले. परंतु कमी पावसामुळे अद्याप तलाव रिकामेच.